तर मित्रमैत्रिणींनो, मी सुजाता, Sujata's Spices या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण गव्हाच्या पिठाची पौष्टिक पुरणपोळी बघणार आहोत. पुरणपोळीला लागणारे साहित्य आहे गव्हाचं पीठ पाव किलो, पाव किलो चणा डाळ 2 तास भिजवून घेतलेले आहे, पाव किलो गूळ, जेवढं लागेल तेवढं तूप आणि जायफळ, मिरची आणि सुंठाची पावडर मिक्सरला मी बारीक करून घेतली. आता आपण चणा डाळ कुकरला 3 शिट्ट्या घेऊन शिजवून घेऊया. आपण अर्धा चमचा तेल टाकून आणि 1 चमचा हळद घालून की कुकरला 3 शिट्ट्या करून घेऊ. आता पुरणपोळीसाठी आपण गव्हाचं पीठ घेतले, त्यात थोडं मीठ घालून घेतलंय, ते मळून घेणार आहोत. हे घट्टच मळून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपलं गव्हाचं पीठ मळून झालेलं आहे. आपण अर्धा तासासाठी त्याला एका टोपामध्ये पाणी घेऊन त्या पाण्यामध्ये ठेवणार. आपलं पीठ मळून झालेलं आहे, ते आता आपण अर्धा तासासाठी पाण्यामध्ये ठेवून देणार आहोत. डाळ आता शिजून झालेली आहे, ती मी कुकरमधून गाळून घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण गूळ घालून घेऊया. आता आपलं पुरण थोडं शिजत आलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण 1 चमचा तूप घालूया. तूप टाकल्यामुळे त्याची चव आणखी चांगली लागते. आणि चवीनुसार जायफळ आणि सुंठेची पावडर टाकून घेऊया आणि चवीसाठी थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत. आता आपलं पुरण व्यवस्थित शिजून गुळामध्ये शिजून झालेलं आहे. तर आपल्या शिजून झालेल्याची एक म्हणजे मार्क जो असतो तो हा चमचा असा उभा राहिला की समजायचं आपलं पुरण शिजून झालेलं आहे. आता आपलं पीठ आपण पाण्यामधून काढून घेतलेलं आहे आणि आता व्यवस्थित तेलामध्ये मळून घेणार आहोत. आपण पुरणपोळी बनवायला सुरुवात करूया. पुरणाची कणकेची थाळी बनवून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आता पुरण भरून घेऊया. पुरण जेवढं बसेल तेवढं भरून घ्यायचं, ते व्यवस्थित बंद करून घ्यायचं. पोळी लाटायला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा.